खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात आढावा बैठक घेतली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न याबाबतचा आढावा घेतला. प्रणिती शिंदे यांनी खासदार होताच मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचा धडाका लावलाय. यासाठी त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी मतदारसंघातील विविध पदाधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सूचना केल्या.
जी आहे त्याच्यावर जे संबंधित अधिकारी आणि कलेक्टर साहेब एक वेगळी मीटिंग, थोडंसं ब्रेन स्टॉर्मिंग की आपण याच्यावर कायमस्वरूपी कसा विषय टँक्स टँक्स असतील किंवा काही सी एस आर असेल किंवा पाणी फाउंडेशनला आणून किंवा असं काय करून पस्तीस गावाचा विषय आपण कसा संपवू शकतो वन्स अँड फॉर ऑल.
यावेळी प्रशासनाचे विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.